आणि यानंतर जाऊयात Nagpur मध्ये. नागपूरच्या राजाची मोठ्या थाटात प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे आणि नागपूरचा राजा हा मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो. नागपूरच्या राजाचं यंदाचं हे 29वं वर्ष आहे आणि याच राजाच्या मंडपातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी. पाहूया.
आपल्या भक्तांच्या लाडक्या गणेश बाप्पाचं आज आगमन झालेलं आहे आणि Nagpuraतील जे मानाचे गणपती आहेत त्यापैकी एक म्हणजे नागपूरचा राजा. नागपूरच्या राजाचं हे 29वं वर्ष आहे आणि नागपूरचा राजा इथे आता स्थानापन्न झालेला आहे. मोठ्या भक्तिभावाने इथे जे ट्रस्ट आहे नागपूरचा राजा त्यांच्याकडनं या गणपती बाप्पाची आरती करून स्थानापन्न करण्यात येत आहे. महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी एका इंचाने या गणपती बाप्पाची मूर्ती ची उंची वाढवण्यात येते. त्याचबरोबर सोने आणि चांदीच्या दागिन्यांनी बाप्पाला सजवण्यात येतं. चांदीची गदा आहे, चांदीचा मूषक आहे आणि जो पूर्ण गर्भगृह आहे किंवा जो आरास आहे इथे पूर्ण यावेळेस काचेची अशी सजावट करण्यात आलेली आहे. आणि या काचेच्या सजावटी नंतर जे आहे इथे मोठ्या प्रमाणात 10 दिवस भक्तिभावाने नागपूरकर येतात, गणेश भक्त येतात आणि आपल्या बाप्पाची आरती करतात. आपल्यासोबत आहे दीपक जयस्वाल आहेत. दादा, काय सांगाल, कशा प्रकारची यावेळची तयारी आहे आणि बाप्पा स्थानापन्न झालेले आहेत, कसे 10 दिवस राहतील?
जय गणेश. सर्वांना पहिल्या तर शुभेच्छा गणपती उत्सवाच्या. सर्वांना गणपती उत्सव छानपैकी पूजा करू द्या. पाऊस आला तर आपले मंडप व्यवस्थित ठेवा, नाहीतर गणपतींसाठी त्रास झाला नाही पाहिजे.
यावेळेस काय वैशिष्ट्य सांगाल मूर्तीचं, आयोजनाचं?
मूर्ती आयोजनामध्ये आमच्याकडे फक्त पूजा आहे गणपती बाप्पाची.
बाप्पाच्या समोर गणेश भक्तांनी मांडलेली आहे. कॅमेरामन मंगेश अस्ताचा जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.